तर प्रत्येक गावामध्ये हरिनाम सप्ताह करा आणि करत असेल तिथं उपस्थित राहा. एक दुसरा माझं वाक्य असं आहे, एक तरी गाय दरवाजा पुढे आपले असायला पाहिजे, असायला पाहिजे, असायला पाहिजे. तिसरं वाक्य की जीवनामध्ये कितीही तुम्ही अमीर राहा, आता तुम्ही बघा पायातलं कितीही सुंदर तुम्ही अमूल्य चपला घ्या, असं समजा एक नाही 5000चं घ्या, लग्नामध्ये घेताय ना बूट सँडल किती महागडे राहते, पण जेव्हा देवाचे दरवाजामध्ये जाते दर्शनाला तेव्हा ती एवढी महागडी चप्पल बाहेर ठेवावं लागत. केस कितीही रंगी बेरंगी करा पण नावीकडे जाऊन कुठेतरी शेंडा मारावाच लागेल, बरोबर. तर जीवनामध्ये जो परिवार आपल्याला भेटलेला आहे तो परिवार जपा. पैसा कोणीही कमावू शकतोय पण नाथा कोणी कमावत नाही, त्याला आपुलकी करून घ्यावा लागत. म्हणून सांगतोय की आई वडिलांची सेवा करा, किती पुण्याई कधीही वाया जात नाही. आणि चौथं माझं वाक्य आहे की आपली जी संस्कृती आहे, जे संतांनी परंपरा काढून ठेवलेली आहे ती जपाळ करा. कशी जपाळ? भगवा झेंडाची मर्यादा ठेवा. आपल्या इकडं काय होतं, काय होतं, तहेवार येते एका मागे एक, बरोबर. आपण काय करतोय, भगवा झेंडावर कोणतं बी चित्र छापून देतो आणि रस्त्याला काढून ठेवतो. पण एखादी हवेमध्ये जर तो भगवा झेंडा खाली जमिनीवर पडला आणि ते झेंडावर जर कोणाचा पाय पडला तर कोणीतरी असं मनामध्ये विचारेल आहे की यो झेंडा कधीतरी पडेल आणि कोणाचा पाय पडेल तर आपले भगवे झेंड्याची लाज जाईल. तर असं कोणाच्या तरी मनात आलेलं आहे की तो भगवा झेंडा उचलून एक तर पाणीमध्ये वाहून द्या, नाहीतर जमिनीमध्ये एक खड्डा करा त्याच्यात पुरून द्या, नशील तो उचलून आणि कुठेतरी चांगल्या जागेमध्ये ठेवा. मी बरेच बघेल आहे, बरेच ठिकाणी एखादी देवाचा फोटो तुटला तरी तो झाडाखाली ठेवून देतात. तो झाड पवित्र असो नसो ते काही पाहती. मी तर असं पाहिलं आहे की झाडाखाली ठेवतात, ठेवा, पण ते झाडाखाली देवाचा फोटो ठेवतात, संतांचा फोटो ठेवतात, झेंडा ठेवतात किंवा एखादी देवीची चुनरी ठेवतात आणि ते झाडाखाली साईला बसून बरेच लोक पार्टी करतात. मर्यादा कोणाची जाते? देवाची जाते, आपली जाते. आपली संस्कृती आपण टिकवते. कपाळाला टिकली लावली पाहिजे, देवाची लावा, स्वतःचे पतीची लावा, पण टिकली लावा. आता माणसं सांगतील आम्ही कोणाची मग टिकली लावू? मी बायांच्या नावाची टिकली नाही लावायला लावत, एखादी देवाच्या नावाने टिकली लावा की तुमच्या जय जयकार आहे. नाही तर तुम्ही असे मला म्हणायला बसले का बायांच्या नावाने टिकली लावायला लावा. टिकली म्हणजे गंध.
कारण जेव्हा तुम्ही कोणतंही शुभ कार्य करशाल तर कधी बी ललाट पासून सुरुवात होतो. ललाट म्हणजे कपाळ, मग डोळ्यावर येतं, डोळ्यावरून नाकावर जातं, नाकावरून होटांवर येतं, ना होटावरून हृदयावर, हृदयावरून नाभीजवळ आणि मग पायाजवळ येतं.